नमस्कार, मी दीपाली पेडामकर किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला बिना पाका, गुळाचा पाक न करता, हाताला चटके न भाजता केलेले तिळाचे लाडू दाखवणार आहे. मग आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तिळाचे लाडू करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. हे तीळ घेतलेले आहेत पाव किलो. हे काळे तीळ आहे, ते पांढरे तीळ नाही आहे, ते गावठी तीळ म्हणतात ना ते आहे. 1 कप मी म्हणजे दोन्ही सेम प्रमाण मी घेतलेलं आहे. गूळ घेतलेला आहे 1 कप, काळा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे हा. शेंगदाणे घेतला 1 कप. आता मी तुम्हाला गुळाचा आधी प्रोसिजर दाखवते. इकडे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि हे गूळ आहे ना ते ह्याच्यामध्ये मी ट्रान्सफर करत आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. इकडे मी गॅसवरती एक टोप ठेवला, त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. हे स्टँडमध्ये आपल्याला गूळ आहे ना असं वितळण्यासाठी ठेवायचं आहे. वरती झाकण वगैरे आपल्याला लावायचं नाही आहे, असंच ठेवायचं आहे. हे आपोआप वितळतं त्याच्यामध्ये. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम करायला ठेवलं आहे. आता आपल्याला तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. खूप असे डार्क नाही करायचे आहे, हलके असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला लो मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे. तीळ आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिटंच भाजून घ्यायचं आहे. हलकेसे गरम करून घ्यायचे आहे त्याला. हे बघा, हे हलकेसे झालेले आहेत. हातामध्ये आपल्या येईल इतकेच घ्यायचे आहेत. आता हे झालेलं आहे. आता मी एका भांड्यात त्याला ट्रान्सफर करत आहे. 4 ते 5 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघत असाल की गूळ थोडासा हळूहळू वितळत आहे. इकडे मी त्याच पॅनमध्ये आता शेंगदाणे भाजून घेत आहे.
शेंगदाणे आता आपले भाजून झालेले आहेत. आता मी हे साईडला काढत आहे आणि थंड करून ह्याचे तडफडे काढून घेत आहे. इकडे मी शेंगदाणे चांगले साफ करून घेतलेली आहे, ह्याचे तडफडे काढून घेतलेली आहे. आता आपण गुळाकडे बघूया. गुळाचा टोप मी त्या गॅसवरून ह्या गॅसवरती ट्रान्सफर केलेला आहे. आता आपल्याला गुळाचं आपण चेक करूया. हे गुळाचं आपण ह्याचा आपल्याला जास्त पाक नाही करून घ्यायचा आहे, फक्त आपल्याला हे गरम करून थोडंसं वितळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आता सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण पुढची प्रोसेस करूया. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, फक्त हे वितळून घ्यायचं आहे, ह्याचं पाक वगैरे काही करायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, हे ऑलरेडी सॉफ्ट झालेलं आहे. आता मी ही गॅस बंद करत आहे आणि हे आता मी खाली काढून घेत आहे. तोपर्यंत आपलं गूळ थंड होत आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण शेंगदाणे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि शेंगदाणे ते टाकत आहे. आता हे आपल्याला याची पावडर नाही, जाडसर घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला हे मागे पुढे करून असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जाडसर करायचं आहे. आता हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे असे अख्खे दाणे असले तरी चालेल आपल्याला. आता मी एक साईडला काढून ठेवत आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळ टाकत आहे. आता हे सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटून घेत आहे. याच्यामध्ये सॉरी, आता हे मिक्सरच्या भांड्यामधलं आता मी थोडंसं काढून घेत आहे, जे आपल्याला नंतर लागेल, मी म्हणून मूठभर घेत आहे काढून. आता हे मी मिक्सरला फिरवून घेत आहे. हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता मी अगदी पावडर नाही केलेली आहे, जाडसरच ठेवलेलं आहे. अगदी अशा आपल्याला भुगा करायचा नाही आहे याचा, जे थोडं पण जाडसरच ठेवायचं आहे.
आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आहेत ते एकदम मिक्स करायचे आहेत परत. हे मिश्रण मी थोडंसं काढून घेत आहे, कारण मिक्सरचं भांडं माझं लहान आहे, मोठं नाही आहे म्हणून शेंगदाणे आणि तीळ मी मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं काढून घेत आहे. हे थोडंसं मी आता काढून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता जे आपण गूळ वितळलं होतं ते ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे. आणि हे गूळ आता मी थोडंसं साईडला ठेवत आहे, जे आपण काढून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करूया. आता हे मिक्सरला आपण थोडं थोडं असं फिरवून घेऊया. हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, गूळ चांगल्यापैकी याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. हे बघा, हां, आता आपण हे साईडला ठेवूया आणि जे साईडला काढून ठेवलं होतं ते आता सर्व एकत्र करूया. इकडे मी परात घेत आहे. ह्या परातीमध्ये हे काढून घ्यायचं आपल्याला. आता हे मी साईडला ठेवत आहे आणि जे आधी आपलं थोडंसं मी काढून ठेवलं होतं ते परत त्याच्यामध्ये मी टाकत आहे, कारण मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे ही प्रोसिजर पुन्हा आपल्याला करावी लागते. ज्यांचे मिक्सरचे भांडे मोठे असेल तर तुम्ही एकत्र केलं तरी चालेल ते. आता हे गूळ आपल्याला आता सर्व टाकायचं आहे. ही नक्की तुम्ही प्रोसिजर ट्राय करून बघा. जर ह्याच्यामध्ये गूळ तुम्हाला जर फिरत नसेल तर एकदा दोनदा फिरवा, ते नक्की मिक्स होतं त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणाल ताईनी दाखवलं आणि आमचं फिरलं नाही, हे फिरतं.
चला आता हे पुन्हा मी मिक्सरला लावून घेते. हे आता आपलं फिरवून झालेलं आहे दुसरी फेरी पण. हे बघा, आता आपण हे एकत्र करूया. इकडे मी कढई तापत ठेवले नॉनस्टिकची. कढई आपली गरम झालेली आहे. तर आता आपण हे मिश्रण आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकूया सर्व. आणि हे आता आपण चांगलं हलवून घेऊया. गॅस आपल्याला लो मीडियम ठेवायचे आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचे आहे. हलकंसं आपलं गूळ वितळलं की आपण ह्याचे लाडू करायला घेऊया. अगदी असं खूप गरम नाही करायचं आपल्याला. आता याच्यामध्ये मी थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकत आहे. बस हे 5 ते 6 मिनिटांमध्ये हे होऊन जातं. एकसारखं करून घ्यायचं आहे. बस एवढंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे रेडी आहे. आता हे आपण थंड करायला देऊया आणि गॅस बंद करूया. बस हे आता आपण साईडला काढूया, थंड करूया थोडंसं आणि मग लाडू ओळवायला घेऊया. हे थोडंफार थंड झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकणार आहोत.
वेलची पावडर टाकत आहे मी 1 चमचा आणि थोडंसं जायफळ टाकत आहे. जायफळ टाकत आहे मी. जायफळ ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ॲक्च्युली हे आता थंड झालेलंच आहे ऑलरेडी, तर मी हातानेच हे मिक्स करून घेत आहे वेलची पावडर. छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. याच्यात आपण तीळ जे ठेवले होते आता मी ते मिक्स करत आहे. बघ, अजिबात हात भाजत नाही आहे. छानपैकी आपला लाडू आता होणार आहे. नाहीतर नेहमी लाडू करताना हात भाजतात, चटके लागतात. तर मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. आता तुम्ही हे लाडू छोटे मोठे जसे तुम्हाला आकार द्यायचा आहे तसं देऊ शकता. हे बघा, पटापट होतात. माझ्या हाताला लागले ते मी आधी काढून घेते. हे बघा, खूप इझी आणि सोपी मॅटर आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या मकर संक्रांतीला. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कमेंट मला नक्की करून सांगा. हे बघा, अगदी छान होतात आहे. मी कॅमेऱ्याचं अगदी जवळ आणून दाखवलं आहे तुम्हाला. हे बघा, माझा हात भाजत नाही आहे, चटके लागत नाही आहे. अगदी मी माझे लाडूचे जरा साईज मोठे आहेत.
आता हे मी लाडू एकत्र सर्व करून घेत आहे. मग मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहेत माझे गुळाचा पाक न करता हाताला चटके न भाजता केलेले तिळाचे लाडू, अगदी मऊ लुसलुशीत. हे एकूण झाले आहेत 40-45 लाडू झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा.